स्वदेशी न्यूज ट्वेंटी फोर, सामान्य जनतेचा आवाज.
मनानं श्रीमंत असणारी माणसं समाज घडवतात, प्राध्यापक नितीन बानगुडे पाटील. रसिक श्रोत्यांची अलोट गर्दी. जिंतूर तालुका मराठी पत्रकार संघाकडून कार्यक्रमाचं आयोजन. आपला वर्तमान आणि भविष्यकाळही उज्ज्वल करता आला पाहिजे. मनानं श्रीमंत असणारी माणसं समाज घडवतात, असं प्रतिपादन व्याख्याते प्राध्यापक नितीन बानगुडे पाटील यांनी केलंय. ते जिंतूर तालुका मराठी पत्रकार संघ यांच्याकडून गुरुवार दिनांक अकरा जानेवारी रोजी शहरातील जुनी मुन्सफी येथे आयोजित चला भविष्यावर बोलू काही या कार्यक्रमात पाटील बोलत होते. शिवरायांकडून कसे जगावे हे शिकावे, तर संभाजीराजांकडून कसं मरावं हे शिकावं. प्रतिकूल परिस्थिती अनुकूल कशी करावी हे छत्रपती संभाजीराजांचे चरित्र अभ्यासले की लक्षात येते. आपला इतिहास उज्ज्वल आहे, तसाच आपला वर्तमान आणि भविष्यकाळही उज्ज्वल करता आला पाहिजे, असं प्रतिपादन व्याख्याते प्राध्यापक नितीन बानगुडे पाटील यांनी केले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार मेघना बोर्डीकर, प्रमुख पाहुणे मुकुंद सावजी कळमकर, प्राचार्य श्रीधर भोंबे, प्राचार्य R T Pachkor, advocate Manoj Sarda, Raman Toshniwal, advocate Gopal Rokade, advocate Vishnu Tek, advocate Vinod Rathod, Sachin Devkar, Satyanarayan Sharma, Devendra Bhure, Gajanan Varhad, Priya Deshmukh, Kripa Chaudhari, Mufti Kaleem Beg Mirza यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती व्यासपीठावर होती. पुढे बोलताना पाटील म्हणाले की ध्येय उंच असले की झेप देखील उंच घ्यावी लागते. त्यामुळे संघर्ष हेच प्रगतीचं आमंत्रण आहे. जो स्वीकारतो तोच पुढे जातो. विद्यार्थ्यांनी परिस्थितीचे कुठलेही कारण न देता येणाऱ्या प्रत्येक अडचणींना स्वीकारलं पाहिजे. यामध्येच आपल्याला वाट मिळत असते. त्यामुळे आपल्या नियतीचे मालक बना, परंतु परिस्थितीचे गुलाम बनू नका, असं यावेळी बोलताना बानगुडे टेक असं यावेळी बोलताना बानगुडे पाटील यांनी विद्यार्थ्यांसह उपस्थित प्रेक्षकांना मार्गदर्शन केलंय. यावेळी बोलताना आमदार मेघना बोर्डीकर यांनी सांगितलंय की शहरात नाट्यगृहासाठी पाच कोटी रुपयांचा निधी उपलब्ध झाला होता, परंतु जागेअभावी नाट्यगृह होऊ शकले नाही. येत्या काळामध्ये आपण नाट्यगृहासाठी जागा उपलब्ध करू आणि शहरातील रसिक प्रेमींसाठी सुसज्ज असे नाट्यगृह उभारणीसाठी प्रयत्न करू. तालुक्यातील विविध प्रश्न, पत्रकारांना पक्के घर बांधण्यासाठी आपण विधानसभेत पाठपुरावा करू आणि पत्रकारांचे विविध प्रश्न आपण सोडवण्यासाठी तत्पर असल्याचे यावेळी आमदार बोर्डीकर यांनी सांगितले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मराठी पत्रकार संघटनेचे अध्यक्ष शेख शकील, सूत्रसंचालन मोया शेख तर आभार शहजाद पठाण यांनी मानले. कार्यक्रमासाठी यशस्वी टेक हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मराठी पत्रकार संघाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाला विद्यार्थी, महिलांसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वदेशी न्यूजसाठी अजमत खान पठाण, जिंतूर.
संपादकाला विचारा, एक आठवडा किती महत्वाचा, तो सांगेल तुम्हाला आठवड्याचं मोल. एका दिवसाचं महत्व जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर मजुरीनं मिळालेल्या एखाद्या मजुराला विचारा. मजुरी अभावी खोपटातली चूल ज्यावेळी पेटत नाही आणि चुलीतली आग ज्यावेळी पोटात पेटते तर तो सांगेल तुम्हाला एक दिवस किती महत्वाचा. एका तासाचं महत्व जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर जगजेत्या अलेक्झांडरला जाऊन विचारा. जगाचा बादशाह होता, जगाचा सम्राट होता, पण मृत्यूशय्येवर पडला होता आणि आपल्या वैद्याकडे केविलवाणी प्रार्थना करत होता की फक्त एक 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 तास मला जगवा, फक्त एक तास जगवा. त्या जगजित्या अलेक्झांडरला विचारा, एक तास किती महत्वाचा. एका मिनिटाचं महत्व जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर अमेरिकेच्या वर्ल्ड ट्रेड सेंटरवर ज्यावेळी विमान हल्ला झाला, तो विमान हल्ला होण्यापूर्वी त्या इमारतीतनं फक्त एक मिनिट आधी सुरक्षित बाहेर पडलेल्या एखाद्या इस्माला विचारा, एक मिनिट किती महत्वाचा. आणि एका सेकंदाचं महत्व जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर ऑलिम्पिकमध्ये एका सेकंदासाठी सुवर्ण पदक हुकलेल्या एखाद्या धावपटूला विचारा, एक सेकंद किती महत्वाचा. मग सेकंदा, मिनिटा, तासाचं मोल जर एवढं असेल तर आमच्या वाट्याला आलेल्या आयुष्याचं मोल आणि महत्व किती असेल याचा विचार आणि याचा संस्कार पहिल्यांदा आम्हाला रुजवता आला पाहिजे. जर या क्षणाचं आणि वेळेचं मोल आणि महात्म्य आम्हाला कळालं म्हणजे आयुष्याचं महत्व आम्हाला उमगलं, आणि आयुष्याचं मोल जर उमगलं तर भविष्य घडवण्यासाठी मग बाकी काही अपेक्षितच नाही.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या स्वदेशी न्यूज चॅनलला आजच सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करायला विसरू नका.